शेतकऱ्यांसाठी आता मोठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 4,000 रुपये आजपासून जमा केले जाणार आहेत. PM किसान योजनेचे 2,000 रुपये आणि Namo shetkari महासन्मान निधी योजनेचे 2,000 रुपये असे एकूण 4,000 रुपये आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत दुपारी 12 वाजल्यानंतर. तर मित्रांनो, तुम्ही ही माहिती इथं पाहू शकता. राज्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीमध्ये केंद्र व राज्य सरकारचा सहभाग. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचे शुभ हस्ते PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे व राज्याचे Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण. म्हणजे आता तुम्ही इथं बघू शकता, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे 2,000 रुपये आणि Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचे 5व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे एकूण 4,000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. महाराष्ट्रातील सुमारे 91.53 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार PM किसान सन्मान निधी व राज्याच्या Namo shetkari महासन्मान निधी या योजनेच्या प्रत्येकी 2,000 रुपये असे एकूण 4,000 रुपये 5 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता वाशिम महाराष्ट्र येथून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते हे पैसे वितरित केले जाणार आहेत. म्हणजे मित्रांनो, आज जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत आणि Namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आज 4,000 रुपये जमा केले जाणार आहेत दुपारी 12 वाजल्यानंतर. आता 12 वाजल्यानंतर म्हणजे 12 वाजल्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वितरित होणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 12 वाजता होईल, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 1 वाजता होईल, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर संध्याकाळीपर्यंत सर्व पैसे हे जमा होणार आहेत. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया असेच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.